माझी गझल मी सादर करतो. गझलेचं शीर्षक आहे हे कसे सांगू, हे कसे सांगू मनाला, हे कसे सांगू मनाला पंख मी छाटून आलो. हे कसे सांगू मनाला पंख मी छाटून आलो, अन पुन्हा माझ्या व्यथेशी एकदा भांडून आलो. हे कसे सांगू मनाला पंख मी छाटून आलो, अन पुन्हा माझ्या व्यथेशी एकदा भांडून आलो. मी मनाला शांत केले जाळूनी स्वप्नास माझ्या, मी मनाला शांत केले जाळूनी स्वप्नास माझ्या, शृंखला वेडेपणाच्या, शृंखला वेडेपणाच्या आज त्या तोडून आलो. शृंखला वेडेपणाच्या आज त्या तोडून आलो. हासरा फाडून बुरखा खूप रडला आरसाई, हासरा फाडून बुरखा खूप रडला आरसाही, अंतरीच्या वेदनांना, अंतरीच्या वेदनांना आज मी भेटून आलो. अंतरीच्या वेदनांना आज मी भेटून आलो. दोष ना काट्यास देता त्यासही फुलवून जावे, दोष ना काट्यास देता त्यासही फुलवून जावे, मी फुलांना अन कळ्यांना हे गुपित सांगून आलो. मी फुलांना अन कळ्यांना हे गुपित सांगून आलो. हर्ष वेडे स्पर्श सारे पाहता बिलगून आले, हर्ष वेडे स्पर्श सारे पाहता बिलगून आले, त्याच वळणावर पुन्हा मी, त्याच वळणावर पुन्हा मी मागचे विसरून आलो. त्याच वळणावर पुन्हा मी मागचे विसरून आलो. आणि शेवटचं जे बघा, तू गझल झाली परंतु मी तुझा मतला न झालो. तू गझल झाली परंतु मी तुझा मतला न झालो, मग तुझ्या मक्त्यात माझे नाव मी कोरून आलो. मग तुझ्या मक्त्यात माझे नाव मी कोरून आलो. हे कसे सांगू मनाला पंख मी छाटून आलो, अन पुन्हा माझ्या व्यथेशी एकदा भांडून आलो. अन पुन्हा माझ्या व्यथेशी एकदा भांडून आलो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरं तर माणसांना जोडण्याचं काम गझल करत असते आणि त्या आशयाची गझल आपण सादर केली. या अनुषंगाने मला माझा एक मुद्दा.